काय कुठले सर्कमस्टन्स फिरतात आणि काय होतं आणि मला झीवरच मिळालं. आणि तोही सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा टायटल ट्रॅक आहे, म्हणजे टायटलच मी आहे.
टायटलच.
फायनली आम्ही कापले केस की नाही यार कापून बघूया कसं दिसतंय. सो टीजर त्याच्यात गेला आणि केस कापताना डेफिनेटली असं झालं होतं की अच्छा आपण केस कापतोय. शिवा जेवढी तत्वनिष्ठा आहे तेवढी पूर्वा नाही.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे शिवा मालिकेच्या सेटवर आहे आणि माझ्यासोबत शिवा आहे. खरं तर मला भीती वाटते, मारणार नाहीस ना?
नाही नाही <laughs> नाही
नक्की ना? तशी गोड आहे, पण किती छान ऍक्टिंग करते किंवा किती छान भूमिका वाट्याला आली आहे पूर्वा, खरंच अभिनंदन.
ग्रेटफुल ह्या शब्दाचा अर्थ खऱ्या अर्थाने जगते मी, कारण की मी खूप ग्रेटफुल आहे या गोष्टीसाठी, ज्या प्रकारे मला ही भूमिका मिळाली, ज्या प्रकारे या भूमिकेचा अभ्यास करायला मिळाला आणि सगळं बे म्हणजे पायाभरणीपासनं मी बघितलं, गॅरेज होताना बघितलं, म्हणजे सगळं माझ्यापासून सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही, पण मला छान वाटतंय.
पण मला खरंच कौतुक या गोष्टीचं वाटतं का अ, एखादी मालिका एखाद्या अभिनेत्रीच्या वाटेला येणं, मुख्य भूमिका येणं आणि झी मराठीवर येणं यासारखं सुख नाहीये.
हां. नाही, मला जेन्युइनली खूप आधीपासून अशी इच्छा इच्छा असं म्हणत नाही, आपण जेव्हा अल्फा मराठी यायचं तेव्हा लहान होतो, श्रीयुत गंगाधर टिपरे वगैरे अल्फा मराठीवर यायचं, तर मला नेहमी वाटायचं की आपण इथे कधी काम करणार.
हो हो.
आणि कॉलेजला आल्यानंतर झालं होतं की आपण झी झी तेव्हा नंबर वन होतं आणि इच्छा होती फार की मला तसं काम करायचं आहे.
हम्म.
आणि काय कुठले सर्कमस्टन्स फिरतात आणि काय होतं आणि मला झीवरच मिळालं. आणि तोही सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा टायटल ट्रॅक आहे, म्हणजे टायटलच मी आहे.
टायटलच.
सो ही ह्याच्यासारखी मोठी आणि अशी मी नशीबवान आहे की मला अशा प्रकारचा रोल मिळाला की नाही की कुठलं एखादं नाव आहे serial चं आणि मला वेगळं नाव आहे असं नाही झालं, शिवा शिवा आहे.
हा. हम्म.
सो हे मला खूप छान वाटतं.
किती भारी. पण कसं आहे अ, पूर्वा, जेव्हा ठरलं की तू शिवा करणार आहेस, तुला सांगितलं की तू शिवा करतेस, पहिलं कोणाला सांगितलंस? किंवा काय म्हणतात की पहिलं ऑब्व्हियसली डोळ्यात पाणी आलं असेल की नाही यार मी फायनली मला लीड रोल आला, पण पहिलं कोणाला सांगितलं?
सांगितलं, माझा एक मित्र आहे त्याला सांगितलं, घरच्यांना सांगितलं, फोन केला, अमोघला सांगितलं आणि घरच्यांनाच पहिले सांगितलं, माझा एक मित्र आहे त्यालाही सांगितलं. सो मला छान वाटलं. प- कसं असतं की मी मला आपण आपल्याला माहिती आहे आपण खूप मेहनत घेतो, पण आता त्या मेहनतीचं कसं काय होणार आहे आपल्याला माहीत नसतं.
हम्म.
त्यामुळे मला माहीत होतं मी दोनशे टक्के दिलं आहे ऑडिशनला.
हम्म.
आता ते सगळं समोरच्या सगळं समोरच्यावर डिपेंड होतं. माझ्याकडे काय होतं तर मी देणार एवढंच.
हम्म.
तर तो रिझल्ट येईपर्यंत खूप खूप वेळ गेला, खूप त्यांनी त्यांनी कंगोरे काढले त्या गोष्टीचे.
ना?
बट फायनली जेव्हा कळलं तेव्हा मी अशी होते की चला आता झालं का, चला आता मी करायला मग आता मी एक दुसऱ्या पॉईंट ऑफ व्ह्यूने या गोष्टीचा विचार करेन. आधी आपण असं असतो की मी अजून काय करेन की त्यांना आवडेल आणि आपण असं करून दाखवेन की मी काय गाडी चालवू, मी कुठला फाईट सिक्वेन्स अजून दाखवू त्यांना की मी पटीन.
हम्म. हम्म.
हा, त्याच्यानंतर हा विचार करायला लागले की हां आता एक पार्ट संपला, आता दुसरीकडे बघायचं. त्यामुळे ते तर जरा टेन्शन आणि सगळं रिलॅक्स खूप केलं त्या दिवशी मला.
अगदीच. पण मला तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे की या भूमिकेसाठी पूर्वाने खरंच केस कापलेत.
ही हिंमत कुठून आली? म्हणजे ऑब्व्हियसली कलाकारांना एका टप्प्यावर आल्यानंतर करावं लागतं हे, म्हणजे हे सगळं सॅक्रिफाईस.
हं.
पण आत्ता आत्ता असं होतं ना की, की आत्ता सुरुवात झाली आणि मी केस कापले तर पुढची भूमिका आली तर काय होईल?
हं. अ, जेव्हा हे सांगितलं गेलं, जेव्हा मी पहिल्यांदा ऑडिशनला आले होते, तेव्हा नरेट झाली होती स्टोरी मला, की अशी-अशी स्टोरी आहे.
हम्म.
पण अ, कसं आहे की ह्या अटीवर होतो, की केस कापावे लागणार आहेत. तर मी अशी होते की अच्छा, चला काय होतं की लीड आहे.
हम्म.
त्यात मोठे माझा पहिला स्ट्रक्चरच मोडला ह्या लोकांनी, की अच्छा अशी लीड नकोच आहे यांना. ह्या चेहऱ्याची लीड पाहिजे.
हम्म.
कारण की माझा चेहरा मला असं वाटतं, मला नाही माहिती लोकांना काय वाटतं.
हम्म. हम्म.
बट माझा चेहरा खूप ऑर्डिनरी फेसवाला अस असावा आणि त्याच्यासाठी लीड या कॅटेगरीला मला नाही माहिती कितपत जाऊ शकतो किंवा काय. अच्छा त्यांनी माझ्या पहिल्याच गोष्टी मोडली, की तुला असं नाही दिस तू अशी नाही दिसली पाहिजे.
हम्म.
तू आम्हाला वेगळं दाखवायचं आहे तुला. तर त्यामुळे तू मग मला ते पटलं.
हम्म. हम्म.
म्हणलं की मी ओके आहे या गोष्टीसाठी जर आपण खऱ्या असं असणार आहोत.
हम्म.
सो ते बरेच मुद्दे आले का त्याच्यात. खरे केस का म्हणजे मला मी ओके होते. मग ते तरी ता म्हणजे असं टोलवाटोलच होती की आपण काय करायचं, नाही करायचं, करायचे.
हम्म.
मग मीच अशी होती की मी ह्या गोष्टीला रेडी नसीन. पण फायनली आम्ही कापले केस, की नाही यार कापून बघूया कसं दिसतंय. सो टीजर त्याच्यात गेला. आणि मग असं झालं की नाही वीक आपण विगही आम्ही सेफर साईड वीक तयार केला होता, की हे कसं दिसणार काय. सो दोन्ही मी मी तुला जेन्युइनली सांगू, मी लुक टेस्ट वीस पंचवीस दिल्यात. एका serial साठी एवढा लुक टेस्ट म्हणजे करतात, मी असं नाही नाही म्हणत आहे.
हम्म.
पण माझा हा सगळ्यात पहिला अनुभव होता, की माझं असं होतं की एवढा लुक टेस्ट करावं लागतायत.
हो, हो.
हे हे गळ्यात घालायचं की नाही याच्यापासून लुक टेस्ट होती. की नाही नाही हे टी शर्ट नाही चांगलं दिसत आहे, हे शर्ट नाही चांगलं दिसत आहे. मी जेन्युइनली पन्नास कपडे चेंज केलेत एका दुकानात. पण एवढं नाही माझं असेल की बापरे ठरतंय की नाही. पण जेव्हा शिवाचा फायनल लुक दिसला ना मला, की चला हे वर्थ आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ही एकदा असं होतं की हे ही गाठ नाही मारायची, सोडून करूया आपण, फोटो काढूया. तर मला आवडत होतं. पण जेव्हा ती गाठ मारायला लावली ना की नाही नाही, मग मला कळलं की नाही नाही ह्याच्यात दम आहे, ह्याच्यात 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 करेक्ट कॅरेक्टर दिसतंय, हे चांगलं वाटतंय.
हम्म.
कारण की तो स्टिफनेस येतो, तो एक पॉवर येते आणि लूज शर्ट असेल तर तो ढेपाळलेला वाटतं.
हो.
त्यामुळे ती तो फरक जाणवला. त्यामुळे हे सगळे मुद्दे आहेत. आणि केस कापताना डेफिनेटली असं झालं होतं की अच्छा आपण केस कापतोय. मी अलीम हकीमकडे केस कापले आणि त्यांनी स्वतः मला कन्सोल केलं की नाही नाही अच्छा दिखेगा, ये नहीं है, ऐसा नहीं है, अपन ये वाला हेअरस्टाईल भी कर लेंगे जब भी नॉर्मल इव्हेंट के लिए जाएंगे.
ओके.
मग त्यांनी मला नॉर्मल केलं की आपण असं करूया आणि त्यांनी जेन्युइनली चांगले केस कापले होते माझे. बट ठीक आहे, अशा काही गोष्टी होत राहतात आणि मला हेही आवडतं आहे. बट त्या गोष्टीचं नव्याने काहीतरी मला नवीन मिळेल आणि ती ही चांगलीच गोष्ट आहे माझ्यासाठी.
हां.
त्यामुळे मला आवडतंय.
पण अगदीच, कारण का मालिकेत काय म्हणतात प्रेक्षकांचा रिस्पॉन्स फार छान मिळतोय मालिकेला. पूर्वाला आम्ही आधी ग्रे शेडमध्ये पाहिलंय, म्हणजे फार राग येईल अशी पूर्वा आम्हाला दिसली आहे, पण ही पूर्वा फार वेगळी आहे. म्हणजे काय सांगशील, कारण का अ, जे पूर्वाला पर्सनली ओळखत नसतील, पण पूर्वा शिवाच आहे ना?
हो, हो, हे खरं आहे. शिवाचे काही गुण पूर्वामध्ये आहेत, सगळे <laughs> असतील, पण शिवा जेवढी तत्वनिष्ठा आहे तेवढी पूर्वा नाही.
काही नाही, सगळंच. <laughs> हम्म.
पूर्वाचे हेतू, तत्व तिच्या तिच्या फेजेसनुसार बदलतात, पण शिवाचं एक तत्व आहे जे ती जेन्युइनली लहानपणापासून फॉलो करते आणि तशी जगते.
हम्म.
आणि तुझा प्रश्न असा होता की काय वाटलं, तर मला जेन्युइनली असं वाटलं की आपण जेव्हा काम करतो ना किंवा किंवा मी मी ज्या प्रकारचे रोल केलेत तर त्या रोलपैकी इतक्या वेगवेगळ्या शेड्स होत्या माझ्या वाट्याला.
हम्म. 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 हो, हो.
मी फुलाला सुगंध मातीचा केली, त्याच्यात मी जेन्युइनली चांगली व्यक्तिरेखा केली की मी एका मुलीची ब बही वहिनी आहे आणि केलं.
हो. हम्म.
तोही ट्रॅक ना इन मीन तीन चार महिन्याचा होता, पण तो अजूनही मला विचारतात because ती आरती वहिनी लक्षात आहे लोकांच्या. नंतर मी अजूनही बरसात आहे केली किंवा भाग्य दिले तुम्हाला केली, मी शेड्स केल्या आणि मला जेन्युइनली असं वाटलं की अच्छा निगेटिव्ह निगेटिव्ह आहे, पण आज मी जेव्हा शिवा करते ना कोणीच मला मागचं आठवत नाही, मला नाही स प्रेक्षकांना पण.
हम्म.
ते म्हणतात की हिला असं बघितलेलं पण ते काही आठवत नाही. ही माझ्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे, कारण की कधी कधी असं होतं डेली सोपला आठवलं जातं की अरे तिने ते पण केलं होतं आणि ही जास्त लक्षात आहे.
हो. Correct, correct.
But Shiva जेव्हा येते तेव्हा वैदेही नाही येत आठवत, कारण की लुक वेगळा, चेहरा वेगळा, बोलणं वेगळं. त्यामुळे ते माझ्यासाठी खूप प्लस पॉईंट झाला की अरे यार ही वेगळी दिसते, हे छान वाटतंय. मलाच स्वतःला वैदेही नाही आठवत, मला स्वतःला दुसरी कोण नाही आठवत, मनू नाही आठवत. मग मलाही छान वाटतं की आपण डेली सोपला अशा प्रकारचं वेगवेगळी व्हरायटी देतोय आणि आणि ती माझ्या वाट्याला येते, जी प्रत्येक ॲक्टरला हवी असते की नाही यार मला निगेटिव्हच सतत काम नाही करायचं आहे किंवा मला लीडच फक्त नाही करायचं किंवा हेच कॅरेक्टर नाही करायचं, जे माझ्या प्रत्येक serial ला माझ्या वाट्याला वेगवेगळं आलं.
अगदीच. हो, हो, हो. खूप मस्त. पण जरा मालिकेबद्दल बोलूया. खरं सांग शिवा, छक्कूला आवडतो की नाही आवडत?
नाही माहीत नाही अजून.
खरं सांग, चहाची शपथ आहे तुला.
माहीत चहाची शपथ ही ही मी खोटी नाही घेणार, कारण की चहा हे बंद नाहीच करू शकत आहे. मी अजूनही चहा पिते, मी आत्ता तिसरा चहा पिते <laughs> पण नाही अजूनही माहीत नाही मला, शिवाला माहीत नाही आवडतोय की नाही.
<laughs> पण आम्हाला असं वाटतं की थोडा थोडा आवडतोय का, तो दिव्याच्या प्रेमात आहे म्हणून नाही आवडत आहे की?
ते तर माहीतही नाही ना कोणाच्या प्रेमात आहे, काय प्रेमात आहे, बट माहीत नाही.
हम्म.
एखाद्याचा सॉ एखाद्याची वाईब पटकन जुळते तर तिला छकुला आवडायला लागला असेल म्हणून ती त्याला छकुला म्हणत असेल.
हम्म.
जनरली ती म्हणत नव्हती.
बट आता माहीत नाही.
पण ते मला पूर्वा कधीच नाही सांगत. कोणत्याच मालिकेच्या सेटवर ती मला पुढची स्टोरी कधीच नाही सांगत की थांबा अंकिता आता तुला.
पण ते मलाही माहीत नाहीये <laughs> मला आवडतोय की नाही तो, पण खरंच माहीत नाही.
<laughs>
अजूनही संभ्रमात आहे. सीन करताना पण मी संभ्रमात असते की आवडतोय नाही आवडतोय, काय दाखवायचंय मला, असं होतं मला.
हम्म.
बट नाही, ते खूप अ, अजूनही त्या रेषेवर आहे ते की जी अजून पडली आहे नाही पडली आहे, काय होणार आहे घडणार आहे काय, ते काहीच अजून माहीत नाही शिवाला.
हो. पण शाल्वासोबत काम करताना काय अनुभव आहे? कारण का तो खरंच मस्ती करतो फार, तर तुमचं बॉन्ड कसं झालं?
तो मस्ती करतो. त्यांचं असं म्हणणं आहे मी एकमेव मुलगी आहे मस्ती करते, ते लोक असे कोशात बसलेले असतात. shalva एक त्याचा त्याच्या रूममध्ये त्याला मी टाईम हवा असतो फार, मी टाईम त्याला ना हॅशटॅग मी टाईम असं म्हणून टॅग करा प्लीज.
हो ग बाई.
आणि तो एक त्याचा त्याचा असतो, मग त्याला घेऊन यावं लागतं की ये इकडे, मग आपण मजा करूया. पण आमची पहिल्या दुसऱ्या दिवशीच वाईब जुळली. असं खूप कठीण क-, म्हणजे असं होतं की आपल्याला की अरे लीड आहे आता ह्याच्याशी जुळवलं पाहिजे किंवा काय, बट shalva वाईब पटकन जुळली, कारण की सेम वय पडतं आमचं आणि मुद्दे सेम येतात.
हम्म. हम्म.
मग असं होतं की अरे हे ज-, हे जमतंय जमतंय. मग आता कळायला लागलं की हा कसा रिॲक्ट, पहिल्याच आमच्या सीनला आम्हाला कळायला लागलं की हा कसा रिॲक्ट करणार आहे आम्हाला, मग कधी थांबायचं आहे मी, कधी काय बोलायचं आहे, कारण की तेवढा वेळ आपण देतो एकमेकांना.
हो.
त्यामुळे shalva बरोबर मजा आली, कारण की अ, खूप कमी वेळेला असं होतं की माझं पटकन जमेल, पण shalva बरोबर खरंच पटकन जमलं, कारण की मी पण नव्याने एक्सपेरिमेंट करत होती हा रोल.
करेक्ट करेक्ट. हम्म. हम्म.
पहिल्यांदा मी लीड म्हणून काहीतरी करू पाहत होते, shalvaने केलं होतं, एक त्याचा त्याचा झोन वेगळा आहे.
हम्म.
बट मी जेव्हा मना पहिल्यांदा करू पाहते तर मला सगळ्यांनी सामावून पण घेतलं आणि सगळ्यांना असं वाटलं की मी खूप जास्त स्ट्रॉंग आहे, जी की मी नव्हते.
हो, अगदीच.
मी एक दाखवण्याचा प्रयत्न करते मी स्ट्रॉंग आहे, बट नाही, बट मजा येते shalva बरोबर.
हम्म. पण खरंच तू खूप छान करतेस आणि तू खूप छान करशील. तुझ्या वाटेला फार मोठं काहीतरी आलंय, अजून मोठं येईलच, पण या टप्प्यावर करिअरच्या फार मोठं आलंय.
येस.
कारण का मी तुला बघितलं एका serial की तू लीड नव्हतीस, पण तुझी भूमिका फार काय म्हणतात अपीलिंग होती.
हां. हां.
कुठेतरी वाटत होतं अरे या मुलीला लीड कॅरेक्टर मिळावं, आणि ते आलंय वाटेला आणि तू खूप छान करतेस. प्रमोशनच्या निमित्ताने बऱ्याच गप्पा पुन्हा होणार आहेत, पुन्हा सेट व्हिजिट होणार आहेत.
येस. हो.
Thank you so much Purva आणि all the very best.
Thank you so much. तुम्ही असेच येत राहा आणि माझ्याकडनं नवीन-नवीन गोष्टी घेत राहा. मी देत राहीन. <laughs> भेटूया.
Thank you.
<laughs> Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.